तलाठी भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर प्लीज यार सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे बघा मित्रांनो, आता व्हिडिओला आपण सुरू करूया. तर बघा मित्रांनो, इथं दिलेली माहिती आता चार हजार चारशे चौवेचाळीसशे सहासष्ट जागांकरिता तलाठी भरती परीक्षेचा निकाल जानेवारीच्या अखेरीस. तर बघा मित्रांनो, काय डेडलाईन आहे आजची, तर बघूया आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर समोर बघू शकता तुम्ही इथं आता बघा, आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर जाहिरात प्रसिद्धपासून तर परीक्षा केंद्र, परीक्षेतील गैरप्रकार अशा विविध विलंबनामुळे शासन जे राज्यातील तलाठी भरती परीक्षा झाली मित्रांनो, तर त्याच्यात चर्चेत असलेल्या तलाठी भरती परीक्षेचा निकाल आता पेसा क्षेत्रातील अनुसूचित क्षेत्र जागा अनाथ आणि दिव्यांग आरक्षणाच्या कचाट्यात सापडला आहे. त्यावर राज्य सरकारने ठोस निर्णयाची प्रतीक्षा असून त्यासाठी भूमी अभिलेख विभागा विभाग व महसूल आणि सामान्य प्रशासन विभाग काम करत आहे. त्याबाबत योग्य निर्णय झाला नंतरच निकाल एकतीस जानेवारीपर्यंत जाहीर निषेध अशी माहिती स विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. तसेच मित्रांनो बघा, दिव्य मराठीशी बोलताना राज्यात साडेचार हजार जागांसाठी तलाठी भरतीची प्रक्रिया राबवली गेली. तर त्याच्यात बघा चौदा ते सतरा ते ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर दरम्यान दोन हजार तेवीस या कालावधीत तीन टप्प्यात ही परीक्षा घेण्यात आली होती. तर टी सी एस या कंपनी ही परीक्षा घेतली होती खाजगी कंपनीमधून. सत्तावन्न सत्रांमध्ये ही परीक्षा झाली होती. ठीक आहे. तर मित्रांनो बघा, म्हसड येथील एका केंद्रात गैरप्रकार आढळला. नाशिक या परीक्षेत पहिल्या सत्रात नाशिक येथील म्हसवड येथील केंद्रात गैरप्रकार घडला आणि राज्यात बघा भरती परीक्षेत विविध आक्षेप नोंदवण्यात आले आहे. काही संघटनांनी तर फेर तपासणी व्हावी अशी मागणी पण केलेली आहे. तर मित्रांनो बघा, नियुक्ती आस्थापनेवरील निर्णय आक्षेपित. बघा इथं आता काय माहिती आहे, दिव्यांग बघा जो निकाल आहे तुमचा पेसा क्षेत्रातील, तर इथं माहिती देण्यात आलेली आहे. बघा, दिव्यांग आणि अनाथांच्या निकालास विलंब करण्यात आलेला आहे. तर इथं काय माहिती आहे बघूया आपण आता. नियुक्ती आस्थापनेवर निर्णय आक्षेप. पूर्वी तलाठी भरतीसाठी उपविभागीय अधिकारी हे नियुक्त प्राधिकारी होते, पण त्यात काही अंश बदल करण्यात आला आहे असून आता जिल्हाधिकारी आस्थापनेवरील त्यावर निर्णय घ्यावे लागणार आहे. सध्याच्या स्थितीत काही बाबी संदर्भात अद्याप निर्णय झालेला नाही. त्यामुळे राज्यातील सव्वीस जिल्हाधिकाऱ्यांनी स्तरावरील ही रिक्त पदे भरताना सर्व नियमांना धरूनच नियुक्तीची प्रक्रिया करावी लागणार आहे, असे त्यांचे काही नियम मांडलेले आहेत इथं आपल्याला दिसत आहेत. तर मित्रांनो बघा, तर समोर बघू शकता तुम्ही आता इथे की या प्रश्नांच्या ज्या दुरुस्त्या आहेत त्यामध्ये बघा गुण बहाल करणार आहे. दोन हजार आठशे एकतीस प्रश्नाबाबतच्या तक्रारींवर टी सी एसने उत्तरे दिली होती.
त्यापैकी एकशे शेहेचाळीस प्रश्नांमधील पाच प्रश्नांचे पर्याय नव्याने दुरुस्त करण्यात आले होते. तसेच दोन प्रश्नांचे संपूर्ण गुण जे आहे ते संबंधित सत्रातील विद्यार्थ्यांना देण्यात आले होते. तर समोर तुम्ही इथं बघू शकता. तर मित्रांनो बघा, कंपनीला कामाचे पुरावे द्यावे लागणार आहे. त्यामुळे तलाठी भरती अत्यंत महत्त्वाची असल्याने टी सी एस या खाजगी कंपनीतील प्रत्येक काम योग्य पद्धतीने केल्याचे पुरावेही द्यावे लागणार आहे. त्यासाठी कुठल्याही उमेदवाराने त्याची मागणी करताच सरकारच्या माध्यमातून त्यांना ते उपलब्ध करून द्यावे लागणार आहे. अशी तलाठी भरती निकालातील पारदर्शक पारदर्शकतेसाठीच या प्रक्रिया विलंब होत असल्याचे संबंधित अधिकाऱ्यांनी नाव इथं दिलेलं आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आता पुढे. तसेच मित्रांनो बघा, चार हजार चारशे सहासष्ट जागांसाठी आठ हजार सहाशे बघा शहाऐंशी हजार चारशे नऊशे साठ उमेदवारांनी दिली होती परीक्षा. राज्यातील छत्तीस जिल्ह्यांमधील चार हजार चारशे सहासष्ट जागांसाठी ही परीक्षा घेण्यात आली होती. त्यासाठी साडे अकरा लाखांपेक्षा अधिक अर्ज आले होते व छाननी अंतर्गत चौदा लाख एक्केचाळीस हजार सातशे तेरा अर्ज प्राप्त झाले. तो आठ लाख चौसष्ट हजार नऊशे साठ जणांनी प्रत्यक्षात ही परीक्षा सत्तावन्न सत्रांमध्ये दिलेली होती. तर मित्रांनो विचारण्यात प्रश्नांबाबत उत्तरे इथं देण्यात आलेले आहे. तर जो संपूर्ण जो निकाल आहे तो आता जानेवारीमध्ये आता शेवटच्या याच्यामध्ये लागणार आहे मित्रांनो, असं त्यांनी सांगितलेले आहे. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.